अखेर प्रतीक्षा संपली आहे. दहावी बोर्डाचा निकाल लागलाय. चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतका हा निकाल लागलेला आहे. माझ्याबरोबर बोर्डाचे अध्यक्ष आहेत शरद गोसावी सर. सर, यावेळेसचा निकाल, दरच वेळेसच्या निकालात काहीतरी वैशिष्ट्य असतात, यावेळेसचं वैशिष्ट्य काय?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा निकालात मुलींनी बाजी मारलेली आहे. मुलींचा निकाल हा मुलांपेक्षा उत्तीर्णाची टक्केवारी जास्त आहे. त्याचबरोबर यावर्षी कोकण विभागानं नेहमीप्रमाणे अव्वल नऊ विभागामध्ये अव्वल आहे, तर नागपूर विभागात तुलनेने कमी निकाल लागलेला आहे. या वर्षीचा निकाल जर बघितला तर गेल्या वर्षीपेक्षा एक पॉईंट एकाहत्तर टक्क्याने कमी आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्याची असणारी बॅच, विद्यार्थ्याची असणारी संख्या, प्रश्नपत्रिका असणारं स्वरूप यामध्ये यात बदल स्वरूप शकतो आणि त्यामुळे हा निकाल कमी जास्त होऊ शकतो. आपला तेवीसला निकाल जास्त होता, चोवीस तेवीसला वाढला होता, चोवीसला कमी झाला, आता पंचवीसला पण तुलनेनं कमी झालेला आहे. आणि हे विचार करता नेहमीप्रमाणेच निकाल आहे, यामध्ये फारसा काय बदल असा वाटत नाही. यामध्ये दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर टक्के गुण मिळालेले आहेत, तर दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी असे आहेत की त्यांना पस्तीस टक्के गुण मिळालेले आहेत. त्यामुळं हे शंभरपैकी शंभर गुण मिळाल्यांची संख्या यावर्षी वाढलेली आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये लातूर विभाग सर्वाधिक आघाडीवर आहे, कारण त्यामध्ये तिथं दोनशे अकरापैकी जास्तीत जास्त एकशे चाळीस, एकशे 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 तेरा विद्यार्थी हे लातूर विभागाचे आहेत. त्यामुळे लातूर पॅटर्न पुन्हा या पण अधोगत होतो, परंतु पस्तीस टक्केचे विद्यार्थी सुद्धा लातूरमध्ये तेवढ्याच संख्येने आहेत. त्यामुळं विद्यार्थी कसा असतो, विद्यार्थी कशा पद्धतीने अभ्यास करतो, विद्यार्थी कशा प्रकारे प्रेझेंटेशन, विद्यार्थी प्रश्नपत्रिका सोडवताना ती उत्तरपत्रिका कशा पद्धतीने लिहितो याच्यावर त्याचा फार भरोसा, त्यामुळे त्या, त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळतात. त्यामध्ये कला क्रीडा गुणांचे सुद्धा गुण असतात. कुठलाही विद्यार्थ्याला डायरेक्ट शंभर टक्के गुण मिळाले नाही. बेस्ट ऑफ फाईव्ह प्रमाणे हा निकाल लागला आहे, म्हणजे सहा विषयापैकी पाच विषयामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळालेले आहेत त्या त्याप्रमाणे त्यांची टक्केवारी, निकालाची टक्केवारी काढली जाते.
सर, अर्थात ज्या अर्थी हा निकाल थोडासा एक पावणे दोन टक्क्यांनी कमी झालाय, त्या अर्थी अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्याही जास्त असेल किंवा एटीकेटी मधल्यांची असेल, तर त्यांना पुढची संधी नेमकी आता कशी आहे?
हा, एटीकेटी आपण बऱ्याच वर्षापासून लागू केलेली आहे. यामध्ये सहापैकी चार विषयात जर विद्यार्थी उत्तीर्ण झाला आणि दोन विषयात जर अनुत्तीर्ण झाला असेल तर त्या विद्यार्थ्याला अकरावीला प्रवेश दिला जातो. आणि अकरावीत असताना आता आमची येणारी जून जुलैची पुरवणी परीक्षा किंवा पुढची येणारी फेब्रुवारी मार्च परीक्षा त्यांना त्या दोन विषय सोडवावेत किंवा एक विषय राहिला तर सोडवावा, त्याप्रमाणे त्याचं अकरावी पण तिकडे पूर्ण होईल आणि इकडे दहावी जर सुटला तर त्याला बारावीला प्रवेश मिळू शकतो. असे बत्तीस हजार साधारणतः विद्यार्थी आहेत की ज्यांना एटीकेटी मिळालेली आहे.
सर, जसं गेल्या काही वर्षांमध्ये पाहायला मिळत होतं की सीबीएसई बोर्डाचे जे विद्यार्थी असतात ते थोडेसे एसएससी पेक्षा थोडे जास्त, आपण जर एंट्रन्स एक्झाम वगैरे पाहिलं तर तिथं उत्तीर्ण होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण का थोडीशी काठिण्य पातळी जास्त असते त्या बोर्डाची. त्याच अनुषंगाने आपण सुद्धा निर्णय घेतला की एसएससी बोर्डाच्या शाळांमध्ये आता सीबीएसईचा सुद्धा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. ती नेमकी कन्सेप्ट काय आणि कधीपासून लागू आहे?
एस सी एफमध्ये म्हणजे राज्य अभ्यासक्रम आराखडामध्ये एन ई पी दोन हजार वीस प्रमाणे एन सी आर टीचे जे व्यापक स्वरूप असतं, पुस्तकांचं व्यापक स्वरूप असतं, देशातला संपूर्ण तज्ज्ञांनी बनवलेला असतो, त्यामुळे देशाचा सर्व अभ्यासक्रम चांगल्या वाईट चांगल्या गोष्टी त्यातलं चांगले वैशिष्ट्य त्यामध्ये असतात, त्यामुळे ते ते देशातील तज्ज्ञ तयार करतात. त्यामुळे एन सी आर टीचा अभ्यासक्रम व्यापक स्वरूपात असतो, त्याची तुलनेनं ते जास्त व्यापकता असल्यामुळे त्यातला काही चांगला भाग आहे तो आपल्या एस सी मध्ये S C S C R T घेणार आहे. त्याप्रमाणे आपली अभ्यासक्रम हा आपलाच असेल, राज्य अभ्यासक्रम आराखडा असेल, परंतु एन सी आर टीच्या तुलनेचा तो अभ्यासक्रम असेल आणि त्यामुळे एन सी आर टी आणि एस सी आर टी या तुलनेने एकसारखे झाल्यामुळे विद्यार्थ्यांचा सुद्धा विचार करण्याची प्रवृत्ती, त्यांची क्षमता, सोडवण्याची क्षमता हे वाढल्यामुळे विद्यार्थ्याला सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
नक्कीच, धन्यवाद सर. जसं सरांनी माहिती दिली त्यानुसार दहावीचा निकाल लागलेला आहे. थोडासा कमी लागला असला तरी सुद्धा निकाल चांगला आहे. दरवर्षी थोडासा कमी जास्त निकाल होत असतो, मात्र त्याच अनुषंगाने आता जर आपण पाहिलं तर एसएससी बोर्डाच्या शाळांमध्ये सुद्धा सीबीएसईचा अभ्यासक्रमातला काही भाग जो आहे तो शिकवला जाणार आहे, जेणेकरून भविष्यात या विद्यार्थ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.